गेली अनेक वर्षे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या छायेत काम करणारे सचिव रुपेश पाटील यांनी गेल्या आठवड्यात राष्ट्रवादी पक्षाची कास धरली. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या शेकडो पदाधिकाऱ्यांसोबत राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांचे कोकणातील काम पाहून आणि लोकांसोबत असलेली कनेक्टिव्हिटी पाहून त्यांना राष्ट्रवादीने निवडणुकीच्या वातावरणात पक्षवाढीची मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांना कोकण प्रदेश संघटक तथा पनवेल व उरण विधानसभेतील असलेल्या राजकीय अनुभवावरून त्यांना दोन्ही मतदारसंघ म्हणजे उरण व पनवेल मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून सुद्धा जबाबदारी दिली आहे. याबाबत बोलताना रुपेश पाटील यांनी स्पष्ट केले की राष्ट्रवादीत प्रामुख्याने तटकरे साहेबांचा अनुभव व कामाची पद्धत याने मी प्रभावित झालो होतो. सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा स्वभाव व त्यांचे काम उल्लेखनीय आहे. याच धर्तीवर राष्ट्रवादीत कार्य करण्याचा मानस असून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना अपेक्षित असलेले काम माझ्याकडून घडेल ह्यात वाद नाही. पनवेल आणि उरणमध्ये सुद्धा येत्या काळात राष्ट्रवादी पक्षाची महत्त्वाची भूमिका असेल, हेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी त्यांनी मंत्री आदितीताई तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांचे आभार मानले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.